गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. 5000चे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी 4999च्या खरेदीवर 5 किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता: पंचवटी चित्रमंदिरजवळ, तीनबत्ती रोड. संपर्क 9297975000. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. हातकणंगले तालुक्यातील विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला दाखले मिळावे तसेच महाराष्ट्र व देशातील विमुक्त जाती भटक्या जमाती समाज जोडो अभियान संजय कदम यांनी संपूर्ण देशामध्ये 4.5 लाख किलोमीटर मोटरसायकलवरून प्रवास करून भटक्या जाती जमातींचे दाखले मिळावे यासाठी प्रत्येक जिल्हाधिकारी, प्रांत ऑफिस, तहसील कार्यालय येथे दाखले जमा केलेत. ते आज इचलकरंजी शहरातील भटक्या विमुक्त जातींना दाखले मिळावे अशा 1000 फायली आणल्या होत्या, पण प्रांताधिकारी यांनी वेळेवर दखल न घेतल्यामुळे त्यांनी या फाईल प्रांताधिकारी कार्यालयासमोर ठेवून निषेध व्यक्त करत आंदोलन केलं. यावेळी भटक्या विमुक्त जाती समाजातील नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. महाराष्ट्र राज्यासह देशामध्ये संजय मारुती कदम हे विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला जातीचे दाखले मिळावे यासाठी 4.5 लाख किलोमीटरचा प्रवास करून देशातील व राज्यातील भटक्या विमुक्त जातीला दाखले मिळावे यासाठी प्रत्येक जिल्हाधिकारी, प्रांत कार्यालय, तहसील कार्यालयामध्ये जातीचे दाखले मिळावे यासाठी फाईल देत आहेत. आज संजय कदम संपूर्ण देशातून भ्रमंती करून इचलकरंजी शहरामध्ये आले होते. हातकणंगले तालुक्यातील विमुक्त जाती भटक्या जमाती समाजाला दाखले मिळावे यासाठी समाजातील 1000 फाईल या दाखले मिळावे यासाठी त्यांनी आणल्या होत्या. यावेळी या फाईल घेणार नाही असा प्रांताधिकाऱ्यांनी पवित्रा घेतला होता, पण या फाईल घेऊन प्रांताधिकाऱ्यांच्या दरवाज्यात ठेवून ठिय्या आंदोलन करत निषेध व्यक्त करण्यात आला. हे आंदोलन सुमारे तासभर चाललं. तासभराच्या आंदोलनानंतर या फाईल्स हातकणंगले तहसील कार्यालयात जमा करण्याचे आदेश देण्यात आले. देशाला 76 वर्ष स्वातंत्र्य मिळून झाली, जागतिक महासत्ता बनवण्याचे प्रयत्न सुरू आहेत. सध्या विकसित भारत करण्याच्या मोठ्या बाता केल्या जातात, पण भटक्या जाती जमातींच्या लोकांना अजून जातीचे दाखले मिळत नाहीत. संपूर्ण भारत देशामध्ये आमच्या समाजात एकही IAS, IPS, IRS officer होत नाहीत. हायकोर्टामध्ये, सुप्रीम कोर्टामध्ये आमची लोकं नाहीत. संपूर्ण देशामध्ये आमचा आमदार, मंत्री नाही. आजही शिवनेरी किल्ल्याच्या पायाशी आमचा समाज भिक्षा मागून मोलमजुरी करून उदरनिर्वाह करतो. आजपर्यंत आम्हाला कोणत्याही शासनाच्या योजना मिळाल्या नाहीत, त्यामुळे जातीचा दाखला मिळणं गरजेचं बनलंय. संजय कदम यांनी 7 जून 2017 रोजी पुणे येथून मोटरसायकलवरून ही भ्रमंती सुरू केली.
विमुक्त जाती भटक्या जमाती समाज जोडो अभियान चालू केलं. या अभियानात भारत देशातील 22 राज्यातील करोडो समाज बांधवांना भेटून प्रश्न समजावून घेऊन हे अभियान 4.5 लाख किलोमीटर गाडी चालवत ते आज इचलकरंजीत दाखल झाले. यामुळे हातकणंगले तालुक्यातील इचलकरंजी शहरातील सर्व भटक्या विमुक्त जातींना दाखले मिळावे. हातकणंगले तालुक्यातील 1 लाख विमुक्त जाती भटक्या जमाती, महाराष्ट्र राज्यातील 80 लाख समायोजित जातीचे दाखले नाहीत. जर आम्हाला दाखला नाही मिळाला तर येणाऱ्या काही दिवसांमध्ये उपोषणाचा इशारा देण्यात आला. या मागणीचं निवेदन प्रांताधिकारी यांना देण्यात आलं. यावेळी भटक्या विमुक्त राष्ट्रीय अध्यक्ष संजय कदम, संजय गोसावी, पन्नालाल इंगळे, दारासिंग साखरे, मुकुंद गावडे, संतोष इंगळे, विलास इंगळे आदींसह समाजातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नाव संजय मारुती कदम. आम्ही 7 जून 2017ला पुण्यातनं पिंपरी चिंचवड येतो मोटरसायकलवर विमुक्त जाती भटक्या जमाती समाज जोडो अभियान स्टार्ट केलं. हा भटक्यामुक्त समाज लँडलेस आहे, होमलेस आहे. राहायला घर नाही, मरायला स्मशानभूमी नाही, जगायचं तर कसं जगायचं, हा लय मोठा प्रश्न देशाच्या समोर आहे. त्यामुळे आता भारत देशातील 22 राज्य संपून 4.5 लाख किलोमीटर गाडी चालवून 2.5 करोड भटक्यामुक्तांना जोडत आम्ही इचलकरंजी येथे आलो. इचलकरंजी या हातकणंगले तालुक्यामध्ये भटक्यामुक्तांची लोकसंख्या 2 लाखापेक्षा जास्त आहे. पण 1 लाख लोक असे आहेत की त्यांच्याकडे जातीचे दाखले आणि जात पडताळणी नाही. का? कारण की यांच्या लोकांचा जन्म कधी नदी नाल्या किनारी, कधी फुटपाथवर, पालावर, झोपडीवर झाला. यांचे जन्माचेच पुरावे नाही तर जन्म दाखला कुठून येणार? आणि जन्म दाखला नाही तर जातीचा दाखला, आरक्षण योजना, नोकरी ह्या लोकांना भेटत नाही. म्हणून लँडलेस आहे, होमलेस आहे. आमचा एकही IAS नाही, IPS नाही, IFS नाही, IRS नाही, आमदार नाही, खासदार नाही, हायकोर्ट सुप्रीम कोर्टमध्ये आमची कुणी नाही. आम्ही भिक्षा मागून जगणारे, आम्ही पालावरचे लोक. म्हणून आमची दखल 1 जुलैला आम्ही आमरण उपोषणाला बसलो होतो. ती मागणी शासनाने आमची पूर्ण केलेली आहे. म्हणून त्या 356 तालुक्यातील सगळे प्रांत आणि तहसीलदारांना आम्ही आमच्या जातीच्या दाखल्यांच्या फायली देत आहे. त्यामुळे इचलकरंजी शहरामधल्या 1000 जातीच्या दाखल्यांच्या फायली आम्ही बनवून इथपर्यंत आलेले आहेत. हे सगळे भटक्यामुक्त समाजाचे बांधवांनी सगळ्यांनी फायली घेऊन आलेले आहेत आणि माननीय प्रांत ऑफिसर आणि माननीय तहसीलदारांकडे या फायली आम्ही सबमिट करतो. त्यामुळे शासनाला आम्हाला विनंती आहे की लवकरात लवकर शालेय वर्ष चालू आहे, लवकरात लवकर तुम्ही जातीचा दाखला आणि जात पडताळणी करून द्यावी. त्याच्यासोबत महाराष्ट्रातील 80 लाख भटक्यामुक्तांना जातीचे दाखले द्यावे. त्याबद्दल शासनाचा आणि प्रशासनाचा धन्यवाद.